नाव शिवाजी जगी घुमले आसमंत सारा, नाव शिवाजी जगी घुमले आसमंत सारा. स्वराज्याचे तोरण बांधिले सोबत घेऊन सवंगड्यांना, स्वराज्याचे तोरण बांधिले सोबत घेऊन सवंगड्यांना. प्राणाची आहुती देणाऱ्या प्रणाम त्या मावळ्यांना, प्राणाची आहुती देणाऱ्या प्रणाम त्या मावळ्यांना. भगवा फडकला भूतलावर इतिहासाचे सोनेरी पर्व, भगवा फडकला भूतलावर इतिहासाचे सोनेरी पर्व. उरी दाटतो अभिमान मनी शिवबाचा गर्व, उरी दाटतो अभिमान मनी शिवबाचा गर्व. आदर्श शासन कठोर शिक्षा आदर्श युद्ध नीती, आदर्श शासन कठोर शिक्षा आदर्श युद्ध नीती. आकाश ही ठेंगणे झाले माझ्या शिवबाची कीर्ती, आकाश ही ठेंगणे झाले माझ्या शिवबाची कीर्ती. महापराक्रमी महाधुरंधर रयतेचा कैवारी माझा, महापराक्रमी महाधुरंधर रयतेचा कैवारी माझा. दिनदुबळ्यांचा पालन करता एकच जाणता राजा, दिनदुबळ्यांचा पालन करता एकच जाणता राजा, दिनदुबळ्यांचा पालन करता एकच जाणता राजा. छत्रपती शिवाजी महाराज की.